AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
गणरायाला प्रार्थना आहे की सगळीकडे सुख समृद्धी राहो-अजित पवार. पुण्याला एक आगळं वेगळं महत्त्व आहे. पुणे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखलं जातं. पुण्यातील गणेश उत्सवाला जगात मान आहे. या गणेश उत्सवाची वाट सगळेजण बघतात. लोकमान्य टिळक यांनी जी परंपरा सुरू केली आहे ती दिवसेंदिवस लोकप्रिय होत चालली आहे. यंदा 11 दिवस गणराया आपल्यात राहणार आहेत. कसबा मानाचा पहिला गणपती आहे. इथून मी सुरुवात केली आहे. चालायचं इतक्या बारक्या गोष्टीमध्ये लक्ष द्यायची गरज नाही. आमची महायुती आहे. प्रत्येक लोकांकडे लक्ष देता येत नाही. या लोकांना तुम्ही प्रसिद्धी देता. कारण नसताना युतीमध्ये अंतर आहे का असा प्रयत्न केला जातो. अरे बापरे, मला आता बारामतीसुद्धा म्हणायची पण भीती वाटायला लागली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रतिक्रिया.
पुण्याला एक वेगळं आगळं महत्त्व आहे. जसं विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं, तसं महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून पुण्याची ओळख आहे. आणि पुण्याचा गणेशोत्सव हा तर संपूर्ण जगामध्ये अतिशय सगळेजण त्याला मान देतात, त्याचा सन्मान करतात आणि या गणेशोत्सवाची वाट देखील सगळेजण बघत असतात. आणि पुणेकरांनी देखील आपली जी काही जबाबदारी आहे ती जबाबदारी पार पाडण्याचा मनापासूनचा प्रयत्न सगळेच गणेश मंडळ आणि त्यांचे सगळे पदाधिकारी, अध्यक्ष, सगळे गणेश भक्त सगळेच करत असतात. ते खरोखरीच कौतुकास्पद आहे. मात्र काही झालं तरी मानाचा गणपती म्हणून कसबा गणपतीकडे पाहिलं जातं. शेवटी जी लोकमान्य टिळक साहेबांनी परंपरा सुरू केलेली आहे आणि पुढं ती दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे, ती अधिक लोकप्रिय होत चाललेली आहे. सर्व जाती धर्माचे लोक ह्याच्यामध्ये हा आपला एक उत्सव आहे, आपला सर्वांचा आहे, या भावनेतनं तिथं काम करत असतात आणि त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होत असतात. आणि जसा जसा एक एक दिवस पुढे जातो, आज जवळपास आता तिसरा 7 तारखेला गणरायाचं आगमन झालं आहे, आज तारीख जवळपास 10 आहे आणि चौथा दिवस आहे.
चौथा दिवस.
11 दिवस गणराय आपल्यामध्ये राहणार आहे आणि मग शेवटी आपण शेवटच्या 11व्या दिवशी त्याचं विसर्जन त्या ठिकाणी करणार आहे. पण मुंबईचाही गणपती खूप अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर गणेश भक्त येतात, सेलिब्रिटीज येतात, मोठे मोठे राजकीय नेतेगण त्याच्यामध्ये येतात आणि अनेकांना तिथं जाऊन दर्शन घ्यावं असं मनापासून वाटत असतं. म्हणूनच मी आज पुण्यामध्ये सुरुवात करत असताना कसबा हा मानाचा जो गणपती आहे, पहिला मान हा कसबाचा आहे.
कसबा गणपतीचा आहे आणि म्हणून मी इथून सुरुवात केलेली आहे. मला जेवढं शक्य असेल तेवढ्या महत्त्वाच्या, सगळेच महत्त्वाचे गणपती आहेत असं कुणी कृपा करून समजू नका की जर काही ठिकाणी मी जाऊ शकलो नाही तर मुद्दाम हा आमचा मानाचा नव्हता का, सगळेच मानाचे आहेत. सगळ्यांच्याबद्दल आम्हाला नितांत प्रेम आहे, आदर आहे आणि आम्ही सर्वांच्याच पुढे नतमस्तक होतो. पण मी गणरायाला ह्या निमित्तानं प्रार्थना करेन की सगळीकडं सुख, शांती, समाधान सगळ्यांना ह्याच्यातनं मिळो. यंदा पाऊसकाळ चांगला झाला, परंतु काही काही ठिकाणी अति झाला आणि त्याचंही शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्याही बाबतीमध्ये आम्ही सगळ्यांनी लक्ष घातलेलं आहे आणि त्याही अडचणीतल्या शेतकऱ्याला कसं पुन्हा मूळ पदावर आणता येईल याबद्दलचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. पुन्हा मग एकदा तमाम पुणेकरांना, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला, नव्हे तर भारतातल्या जनतेला, नव्हे तर जगातल्या सगळ्या गणेश भक्तांना मी मनापासून शुभेच्छा देतो. गणेशोत्सवाच्या देखील हार्दिक शुभेच्छा देतो.
दादा, तुम्ही सगळ्यांसाठी काय काय मागितलं?
धन्यवाद.
निवडणुका आहेत आता विधानसभेच्या, तुमच्यासाठी, तुमच्या पक्षासाठी काही माग?
हे का मी तुम्हाला सांगू का, हे उगीच म्हणायला आम्ही पक्षाला हे मागितलं, आम्ही निवडणूक केलं, हे कुणाच्या माझ्या गणरायाच्या पण हातात नाहीये, ते आहे मतदारांच्या, ते बटन दाबायला जातील ना त्यांच्या हातात आहे. आपण उगीच म्हणत असतो मी साकडं घातलं, मी असं केलं, मी तसं केलं, परंतु जो जनतेचा विश्वास जो उमेदवार संपादन करेल त्याला जनता निवडून देते, ही आजपर्यंतची परंपरा आहे. आणि तरी पण आपण गणरायाला एक तर गणराय 10-11 दिवस येतात आणि पुन्हा त्यांना साकडं घालायचं आणि त्यांना त्या ठिकाणी अडचणीत आणायचं, हे काय मला बरोबर वाटत नाही. त्याकरता मी म्हणेल की सगळ्यांना सुख, शांती, समाधान मिळावं एवढी मात्र प्रार्थना मी गणरायाकडे नक्की.
काल एक साकडं तुम्ही विमानतळावरती घातले अमित शहांना, अशी चर्चा आहे, बातम्या आल्या आहेत, खरं आहे का?
नाही, हे काही नाही,
तुम्ही दिवसभर प्रवासात त्यांच्यासोबत नव्हते 2 दिवस?
या बातम्यात काही तथ्य नाही. मी त्या दिवशी दिवसभर बारामतीमध्ये होतो. बारामतीला पण मी एक दिवस दिलेला होता अनेक गणेश मंडळांना भेटी द्यायचा, परंतु नंतर मला कळालं की आता ते आज येत आहेत. मी तिथनं 6 वाजता निघालो, परंतु रात्री काही त्यांच्या पक्षाचीच मीटिंग उशिरापर्यंत चाललेली होती, तेव्हा रात्री काही मला भेटता आलं नाही. परंतु दुसऱ्या दिवशी मला सगळं त्यांचं कामकाज संपल्यानंतर ज्यावेळेस ते दिल्लीला निघाले होते त्यावेळेस आम्हाला त्यांनी वेळ दिलेला होता. आम्ही अर्धा पाऊण तास बसलेलो होतो. ज्या चर्चा पॉलिटिकल करायच्या त्याही आम्ही केल्या. ज्या चर्चा राज्याच्या हिताच्या दृष्टीनं, मग कापूस असेल, सोयाबीन असेल, मी सकाळी त्याचा उल्लेख केला, कांदा असेल, ऊस असेल, हे जे भाव ठरवणं किंवा शेतकऱ्याला त्याच्यातनं कशी मदत करता येईल ते पाहणं, त्या सगळ्याची बारकाईने चर्चा आमची त्या ठिकाणी झाली. काही बाबतीमध्ये त्यांनी सांगितलं प्रस्ताव पाठवून द्या या या बाबतीत, किंवा आता मोठ्या प्रमाणावर तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांच्यामध्ये खूप पाऊस पडला, पिकंच्या पिकं पाण्यामध्ये गेली, जमिनी खरडून गेल्या, वाहून गेल्या, प्रचंड काही भागामध्ये नुकसान झालेलं आहे.
अतिवृष्टी.
सुदैवाने 100% जवळपास धरणं भरली. आपलं जायकवाडी पण भरलं, कोयना पण भरलं, उजनी पण भरलं, ही मेजर गोसीखुर्द, ही मेजर 4 धरणं आहेत ती पण भरली, परंतु इतर पण धरणं भरली. तुम्हालाही माहिती आहे की जायकवाडी कधी भरत नाही, परंतु यावेळेस भरलं. त्याच्यामुळं नगरवाले पण समाधानी आहेत, नाशिकवाले पण समाधानी आहेत, कारण ते पाण्याच्या वाटपामध्ये तो प्रश्न निर्माण होतो, तसा काही आता होणार नाही. आणि अशा पद्धतीने आमची चर्चा झाली, त्याच्यापेक्षा दुसरं काही नाही.
बारामतीत काहीतरी
बारामतीमध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी तुमच्या पक्षाच्या बॅनरवरती, फोटोवरती काळं आणि त्यांचे दोघांकडे असं वार महायुतीत.
ठीक आहे, चालेल.